सगळीकडे Ramdasi Baithaka चालवतात, त्याच्यातून लोकांची डोकी भ्रमिष्ट करतात का चांगला विचार टाकतात माहीत नाही. शिवाजी महाराजांचे गुरु रामदास अजिबात नाहीत असं सन्माननीय उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला असताना तुम्ही चुकीच्या पद्धतीनं ते पोस्टर का त्या ठिकाणी वितरित करताय? मासा पाणी खेळे गुरु कोण असे त्याचा? माशाचा कुणी गुरु असतो का? शिवाजी महाराजांचा गुरुस्थानीचा किंवा एकत्र असण्याचा फोटो महाराष्ट्रात घरोघरी वाटण्याचा त्यांचा जो डाव आहे तो अत्यंत चुकीचा आहे. या माध्यमातून माझी AppaSaheb Dharmadhikari असतील, त्यांची सगळी मंडळी असेल, त्यांना या माध्यमातून सांगणं आहे की 2006, 7, 8च्या दरम्यान मान्य उच्च न्यायालयाने निर्णय सुद्धा दिलेला आहे, निकालाची प्रत सुद्धा माझ्याकडे आहे की शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून रामदास असण्याचा कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही. एक, ते जे मासे असतात समुद्रामध्ये, नदीमध्ये, सगळीकडे, त्यांचं कुठं ट्रेनिंग सेंटर असतं का पोहण्याचं? नाही. Shivaji Maharaj लहानपणापासूनच लढवय्ये होते. जिजाऊंनी प्रत्येक गोष्टीचं त्यांनी शिक्षण दिलेलं आहे. असं असताना शिवाजी महाराजांच्या गुरुस्थानी जिजाऊ तुकाराम महाराज सोडून तुम्ही विनाकारण का रामदास बसवताय? आमचा संत रामदासांना विरोध नाही. तुम्हाला जर रामदासांविषयी प्रेम असेल तर त्यांचा स्वतंत्र फोटो लावा. जर श्री सदस्यांना किंवा Ramdasi Baithaka चालवणाऱ्यांना, त्यांच्या सद्गुरू परिवाराला जर शिवाजी महाराजांविषयी प्रेम असेल, तुम्हाला लोकांमध्ये जायचंय म्हणून तुम्हाला Shivaji Maharaj लागतात हे आम्हाला माहिती आहे, परंतु तुम्हाला जर शिवाजी महाराजांवर प्रेम असेल तर स्वतंत्र शिवाजी महाराजांचा फोटो वापरा ना. महाराष्ट्रामध्ये रामदासाचं उदात्तीकरण होत आहे. Chhatrapati Shivaji महाराजांचा खोटा इतिहास दाखवणारी 1 लाख पोस्टर्स महाराष्ट्रामध्ये वाटली जात आहेत. शिवाजी महाराजांचा आणि रामदासाचा कधीही भेटीचा प्रसंग घडलेला नाही. शिवाजी महाराजांचे गुरु रामदास नाहीत, परंतु जाणीवपूर्वक काही तथाकथित स्त्री सदस्य असेल किंवा सद्गुरू परिवार असेल, नानासाहेब धर्माधिकारी पासून AppaSaheb Dharmadhikari यांच्यापर्यंत त्यांची लोक किंवा त्यांची संस्था Chhatrapati Shivaji महाराजांना रामदास गुरु आहेत असं दाखवणारी 1 लाख पोस्टर्स महाराष्ट्रामध्ये आता वाटली जात आहेत. गाव खेड्यापर्यंत ती पोचतायत. महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींनो सावधान.
छत्रपती शिवरायांचं ब्राह्मणीकरण करण्यासाठी हा सगळा प्रपंच सुरू आहे. एवढंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज जरी महान असतील, जरी ग्रेट असतील, तरी शिवाजी महाराजांचे गुरु रामदास होते हे चुकीचा आणि खोटा इतिहास सांगणारी काही बैठकी चालवणारी माणसं चुकीच्या पद्धतीनं इतिहासाचं ते पोस्टर वाटत आहेत. माननीय छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान सुद्धा ही रामदास आणि छत्रपती शिवाजी महाराज एकंदरीत एकत्र असणारी पोस्टर्स ही वाटली जात आहेत. हा माननीय न्यायालयाने सुद्धा दिलेल्या निर्णयाचा अवमान आहे. मला हे माध्यमातून तुम्हाला सांगायचंय आणि याच प्रमुख विषयावर मी चर्चा करतोय. मला कुणाचाही द्वेष करायचा नाही, कुणाशीही मला काही चुकीचं मांडायचं नाही, परंतु जे चाललंय अत्यंत चुकीचं चाललंय. जो इतिहास सांगितला आणि दाखवला जातोय, चित्ररूपात मांडला जातोय, तो खोटा मांडला जातोय. Sambhaji Brigade असेल, महाराष्ट्रात खरा इतिहास मांडणारी आणि छत्रपती शिवरायांच्या गुरुस्थानी म्हणून विनाकारण वेगळी वेगळी माणसं बसवून शिवरायांचं महान कर्तृत्व कमी करणारी काही माणसं प्रयत्न करतायत, त्यांची ही पोस्टर्स महाराष्ट्रामध्ये खोटा आणि चुकीचा इतिहास मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्यापासून सावधान हे सांगण्यासाठी मी आपल्या समोर येत आहे. कदाचित काही लोकांना चांगलं वाटेल, काही लोकांना वाईट वाटेल, परंतु मी जे सांगतोय ते तितकंच सत्य आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची आणि रामदासाची भेट झाल्याचा एक तरी पुरावा दाखवा. माननीय उच्च न्यायालयात सुद्धा ते दाखवू शकले नाहीत. मग शिवरायांच्या इतिहासाचं विनाकारण रामदासीकरण करण्याचा प्रयत्न कोण करतोय, घाट कोण घालतंय, याचा विचार आणि चुकीच्या इतिहासाच्या पोस्टरला विरोध करण्याचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागेल. मला हे या माध्यमातून मांडायचंय. म्हणून सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत यासाठी गेलं पाहिजे, खरा इतिहास लोकांसमोर आला पाहिजे. खोट्या इतिहासाचं जर कोणी समर्थन करत असेल, खोट्या इतिहासाचं जर कोणी उदात्तीकरण करत असेल, आम्ही ते सहन करणार नाही, मांडणार नाही. उलट जे जे चुकीचा इतिहास मांडतील त्यांच्या विरोधात आम्हाला आता कायदेशीर लढाई लढावी लागेल, त्यांच्या विरोधात आम्हाला पोलीस केस करावी लागतील, त्याच्या विरोधात आम्हाला न्यायालयाचा अवमान केल्या प्रकरणी यांच्यावर गुन्हे दाखल करावे लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही चुकीची पोस्टर्स आपल्या गावात, आपल्या शहरात, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात वितरित झाली नाही पाहिजे, यासाठी प्रयत्न करावा लागेल. 1 लाख घरामध्ये मोफत Chhatrapati Shivaji Maharaj आणि रामदास या दोघांचे एकत्र चित्र असणाऱ्याने शिवाजी महाराजांना असा हात करून बोट दाखवणारं चित्र ऐतिहासिक आहे, कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही. आणि विनाकारण जो व्यक्ती आदिलशहाचा हेर होता असं सांगितलं जातं, तसे इतिहासामध्ये पुरावे असताना सुद्धा तुम्ही हे पाहता, हे चित्र जुनच आहे. असं असताना सुद्धा एखाद्या व्यक्तीला थेट शिवाजी महाराजांच्या गुरुस्थानी बसवणं ही कुणाच्या डोक्यातली सुपीक कल्पना आहे आणि तो खोटा इतिहास आपण मान्य करायचा का, याच्यावर आपल्याला चर्चा करायची. धर्माधिकारी परिवाराच्या वतीनं श्री सदस्य असतील किंवा सद्गुरू परिवार असेल, जे कोकणातून रेवदंड्यातून संपूर्ण कोकणामध्ये, मुंबईपासून संपूर्ण शहरांमध्ये, पश्चिम महाराष्ट्रात पुणे शहरापासून उपनगरांमध्ये, जिल्ह्यामध्ये सगळीकडे Ramdasi Baithaka चालवतात. त्याच्यातून लोकांची डोकी भ्रमिष्ट करतात का चांगला विचार टाकतात माहीत नाही, परंतु Chhatrapati Shivaji महाराजांचा गुरुस्थानीचा किंवा एकत्र असण्याचा फोटो महाराष्ट्रात घरोघरी वाटण्याचा त्यांचा जो डाव आहे तो अत्यंत चुकीचा आहे. या माध्यमातून माझी आप्पासाहेब धर्माधिकारी असतील, त्यांची सगळी मंडळी असेल, त्यांना या माध्यमातून सांगणं आहे की 2006, 7, 8च्या दरम्यान माननीय उच्च न्यायालयाने निर्णय सुद्धा दिलेला आहे, निकालाची प्रत सुद्धा माझ्याकडे आहे की शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून रामदास असण्याचा कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही एक, किंवा शिवाजी महाराजांचे गुरु रामदास अजिबात नाहीत असं सन्माननीय उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला असताना तुम्ही चुकीच्या पद्धतीनं ते पोस्टर का त्या ठिकाणी वितरित करताय? आमचा आक्षेप आहे, तुमचा आहे का नाही तुम्ही बोललं पाहिजे.
तुम्हाला जर रामदासांविषयी प्रेम असेल तर त्यांचा स्वतंत्र फोटो लावा. जर श्री सदस्यांना किंवा Ramdasi Baithaka चालवणाऱ्यांना, त्यांच्या सद्गुरू परिवाराला जर शिवाजी महाराजांविषयी प्रेम असेल, तुम्हाला लोकांमध्ये जायचंय म्हणून तुम्हाला Shivaji Maharaj लागतात हे आम्हाला माहिती आहे, परंतु तुम्हाला जर शिवाजी महाराजांवर प्रेम असेल तर स्वतंत्र शिवाजी महाराजांचा फोटो वापरा ना. पण रामदास आणि Shivaji Maharaj वेगळे वेगळे दाखवण्याला आमचा आक्षेप असायचा अजिबात कारण नाही. परंतु तुमचे आता 1 लाख फोटो याच्या अगोदर जी काही असून लाख 2 लाख लोकांच्या घरापर्यंत तुम्ही तशीच पाठवलेली आहेत. तुम्हाला इतर देव चालत नाही, इतर गुरु चालत नाहीत, मग तुम्ही आमच्या शिवाजी महाराजांना रामदास गुरु म्हणून कुठल्या इतिहासाच्या आधारे तुम्ही दाखवता, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. माझं सगळ्या रामदासी बैठकांमध्ये जाणाऱ्या आमच्या भोळ्या बाबड्या हिंदू बांधवांना आणि बंधू भगिनींना विनंती आहे, तुम्हाला कुठं काय जायचंय, कुणाचा गुरु व्हायचंय, कुणाचा शिष्य व्हायचंय, तुमचा वैयक्तिक हक्क अधिकार आहे. परंतु तुमच्या मेंदूवर कुणीतरी अधिराज्य गाजवून चुकीचा इतिहास प्लांट करून आपल्या Chhatrapati Shivaji Maharaj इतके महान आहेत, इतके महान आहेत, परंतु त्यांना संकुचित दाखवण्याचा आणि त्यांच्यावर गुरु म्हणून बसवण्याचा जो रामदासीकरण करण्याचा प्रयत्न होतोय हा अत्यंत चुकीचा आहे. तुमची धर्माधिकारी परिवारावर श्रद्धा असेल असू द्या, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. तुम्हाला सुधरायचं नाही आणि चिकित्सा करायची नाही हा तुमचा प्रश्न आहे, परंतु तुम्ही खोटा इतिहास तरी का मान्य करता? कुठल्याही धर्माधिकारी परिवारातल्या व्यक्तींनी महाराष्ट्रासमोर येऊन सांगावं की रामदास गुरु असल्याचा हा पुरावा आहे, दाखवा. नाही दाखवू शकत, पुरावा तसा नाही, भेटच झालेली नाही. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची आणि शिवाजी महाराजांची भेट झाल्याचा पुरावा आहे पुण्यात लोहगाव या ठिकाणी. शिवाजी महाराजांच्या बऱ्याच कीर्तनाच्या ठिकाणी अभंग ऐकण्यासाठी स्वतः Chhatrapati Shivaji Maharaj ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस ते उपस्थित असायचे. शिव तुझे नाव ठेविले पवित्र छत्रपती सूत्र विश्वाचे की, हा शिवाजी महाराजांवरचा अभंग जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी लिहिला आहे. रामदासांची आणि शिवाजी महाराजांची भेट कुठं झाली? शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना आपला आदर्श मानलं. राष्ट्रमाता जिजाऊंनी स्वतःच्या आईने शिवाजी महाराजांना घडवलंय. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांनी स्वराज्याचं बाळकडू अत्यंत ताकदीनं जिजाऊंच्या सोबतीनं पाजलंय. लहानपणापासून स्वकर्तृत्वावर स्वराज्याची स्वप्न बघणारा राजा तुमच्या एखाद्या व्यक्तीला गुरु म्हणून बसवून त्या राजाला तुम्ही का कमी लेखताय?
महात्मा फुलेंचं एक वाक्य आहे, मासा पाळी खेळे गुरु कोण असे त्याचा. काय म्हणतात महात्मा फुले? मासा पाणी खेळे गुरु कोण असे त्याचा. माशाचा कुणी गुरु असतो का? पुण्यातल्या, महाराष्ट्रातल्या, देशातल्या, जगातल्या सगळ्या माशांना, फिश, ते जे मासे असतात समुद्रामध्ये, नदीमध्ये, सगळीकडे, त्यांचं कुठं ट्रेनिंग सेंटर असतं का पोहण्याचं? नाही. Shivaji Maharaj लहानपणापासूनच लढवय्ये होते. जिजाऊंनी प्रत्येक गोष्टीचं त्यांनी शिक्षण दिलेलं आहे. असं असताना शिवाजी महाराजांच्या गुरुस्थानी जिजाऊ, तुकाराम महाराज सोडून तुम्ही विनाकारण का रामदास बसवताय? आमचा संत रामदासांना विरोध नाही, परंतु जाणीवपूर्वक गुरुस्थानी बसून चुकीचा इतिहास मांडून आम्ही तो सहन सुद्धा करणार नाही. अन्यथा महाराष्ट्रामध्ये आता आम्हाला शिवरायांच्या इतिहासाचं रामदासीकरण विनाकारण केलं जात आहे म्हणून सगळ्यांच्या विरोधात माननीय न्यायालयात जावं लागेल, हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे जर जाणीवपूर्वक होणार असेल, 1 लाख पोस्टर्स आता काही दिवसात वाटणार आहेत, वाटले जात आहेत, घराघरापर्यंत काही ठिकाणी काही गावांमध्ये पोहोचले. मित्रांनो, तुम्ही जर खरे शिवप्रेमी असाल, जाणीवपूर्वक वाचाळवीर असतील, कथा, कादंबऱ्या, नाटकातून, चित्रपटातून छत्रपती शिवरायांचा, छत्रपती संभाजीराजांचा इतिहास चांगला अधिक प्रमाणात 70-80% खरा दाखवला जातो, पण 10-20% असा चुकीचा दाखवला जातो जिथं इतकी बदनामी होते, आम्हाला तो इतिहास चुकीचा आहे सांगण्यामध्ये हयात घालवावी लागते. बम पुरंदरेचं जाणता राजा नाटक होतं, त्यांच्या पुरंदरेंच्या राजा शिवछत्रपती पुस्तकात सुद्धा अत्यंत चुकीचं सगळं दाखवलं होतं. जाणता राजा नाटकामध्ये सुद्धा रामदासाचा प्रसंग होता, गुरु म्हणून महाराज त्यांच्या पाया पडताना दाखवलं, आम्ही विरोध केला. पुरंदरेंना तो प्रसंग वगळावा लागला की नाही, किंवा रामदास लांबून दाखवतात. तुमचं रामदासांवर प्रेम असू दे ना, शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून तुमच्याकडे काय पुरावा आहे? कुणाकडेही पुरावा नाही. आता जागे व्हा, जिथं ते पोस्टर दिसेल ते घरातून एकतर काढून टाका. आणि माननीय छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्याचा अवमान केल्याप्रकरणी ज्याच्या घरात ते पोस्टर दिसेल त्याच्यापासून जे लावायला सांगतात त्याच्यापर्यंत मधल्या सगळ्या लोकांवर आपल्याला आता कायदेशीर पद्धतीने सुद्धा गुन्हे दाखल करावे लागतील. बाकी शिवप्रेमींचा लढा, शिवनीती आणि Sambhaji Brigade स्टाईल आपल्याला आंदोलन करावेच लागतील, या विरोधात बोलावं लागेल, अन्यथा समाजाचं ब्राह्मणीकरण झालंय, इतिहासाचं ब्राह्मणीकरण आत्तापर्यंत झालंय. अत्यंत वाईट पद्धतीनं सगळं दाखवलं जात आहे. किती दिवस सहन करायचं? तुम्ही आम्ही चिकित्सा करणार आहोत की नाही, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. म्हणून मी आपल्याशी चर्चा करतोय. शिवाजी महाराजांचे महान कार्य कर्तृत्व हे राष्ट्रमाता जिजाऊंमुळं, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज भोसलेंमुळं आणि शिवाजी महाराजांच्या शौर्यामुळं, न्यायनीती धुरंधर त्यांच्या संकल्पनेतून, स्वराज्य निष्ठेमुळं आणि मावळ्यांच्या संघर्षातून हे स्वराज्य मिळालंय. ते विनाकारण गुरुगुरु करून अजिबात झालेलं नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. माझा कुणाशीही द्वेष मत्सर नाही, पण चुकीचं आम्ही सहन करणार नाही. यासाठी तमाम शिवप्रेमींनी योग्य निर्णय घ्यावा आणि विचार केला पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी जे बोलतोय पोटतिडकीने बोलतोय, खोटं सहन करू नका. खरं जर काही चांगलं सांगणार कुणी असेल तर आम्ही डोक्यावर आणि डोक्यात घेऊनच पुढे आयुष्यभर जगू. छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा तुम्हाला आम्हाला या महाराष्ट्राला कुणीही मोठा नाही, पण त्यांच्या नावावर विनाकारण जोगवा मागणाऱ्यांनी खोटा इतिहास मांडत असेल तो सहन करायचा नाही, एवढंच काय ते. जय शिवराय.